आणि आपला सकाळचा सीन बघताय दर्याचा, एकदम जबरदस्त. आणि खरबी तांबी काय काय बघायला भेटते बघूया. मया चाललाय त्या साईडला आणि आपण आहे ना जरा इकडे फिशिंग करू, तर बघूया. तर आपण आहे ना म्हणजे रॉड नाही आणले, तर आपण आहे ना रॉड नाही आणले, म्हणजे एक नॉर्मल काठी आणले, त्याला आपण गल लावला आहे, म्हणजे हुक आहे छोटासा, तर त्याला आपण कोलबी भेट लावणार आहोत मस्त. आणि काय कसं आहे ते तुम्हाला दाखवतो मी. तर चला मस्त व्हिडिओची मजा घ्या आणि जबरदस्त व्हिडिओ असणार आहे. आणि हुक बघताय मित्रांनो, हा बघा म्हणजे एकदम गावठी टाईप, आणि आपली रॉड छोटीशी. तर हुक बघताय हा बघा थोडा खराब झाला आहे, चालून घेऊ आपण. आणि मित्रांनो बघताय हे बघा मस्त चारा, म्हणजे इचरी कोलबी असते ना कडक कडक, ती आपण चारा म्हणून लावणार आहोत. आणि एक मस्त चावते, म्हणजे जर डसा घेतला ना आपल्या हातावर तर सोडत नाही लवकर. तर ही आपण चारा म्हणून आपल्या हुकला लावणार आहोत. आणि बघू तांबी खरबी काय भेटते तर. आणि माया तिकडं आहे, हे आहे ना आपण थोडी मधून तोडून घेतली आणि आपण असेच लावणार आहोत, म्हणजे दोन दोन तुकडे करून आहे ना मस्त असं लावणार आहोत. लटेव ढाकून. आणि आपली ठिसकी आहे ती बघा गलाची. तर मस्त फिशिंग होईल, बघूया या साईडला घेऊ का या साईडला घेऊ, इकडे घेऊया.
हा, मस्त ठुसकी येत आहे. बेट आहे ना, कोलबी खाऊन टाकले. परत एकदा लावू. आणि मयाला आहे ना तिकडे चिंबोर लागले, आपण नंतर जाऊन बघू किती मोठी मस्त साईज असेल. अरे आपल्याला पण कशी नेते बघा. <laughs> खरबी आहे काढवीला. आणि खरबा लय भारी मित्रांनो, बघताय आपल्याला लागलाय खरबा. म्हणजे योच मासा असा होता आपल्याला लय त्रास देत होता. माया पहिला कॅच खरबा. आणि मायाला पण तिकडे लागले खरबी. चला आपण जमा करू आणि मग आपण एकत्र करू, किती आहेत बघू खरबी. चला. <clears throat> अरे हो हो बाबा हो, चला कमॉन या फटाफट चला. केंडे लागतात, <clears throat> जमा कर जमा कर केंडे. आणि आपल्याला पण ठुसके आहेत आणि मला पण ठुसके लागतात, तिकडे केंड लागतात तुला. तर तांबीम लागू दे एखाद. आणि इकडे बघताय अबगर काका पण आलेत गलवायला. म्हणजे टाइमपासला आहे ना आपल्याकडं मस्त गलाला आहे ना, चांगली जागा आहे. रॉड वगैरे गल वगैरे घेऊन आलो ना, मस्त फिशिंग होत आहे. आणि कसा दिवस जातो ना इकडं समजून येत नाही, मस्त जागा आहे. आणि बघूया आपल्याला तांबेच्या जागेवर येऊन काय भेटतंय. हे तू थोडी आहे ना ठुसकी वाढवायला लागेल. आणि खरबा मित्रांनो बघताय बघा, आपल्याला लागला खरबा, त्याला आपण पकडू मस्त, नाही तर जायचा. आणि खरबा बघताय मित्रांनो, हा बघा मस्त साईजचा आहे. तर बघूया किती जमतायत पिशवीमध्ये. चला. आणि मयाला आहे ना परत एक चिंबोर लागले, तर आपण जाऊ नंतर बघू. दोन लागल्या चिंबोरी आतापर्यंत. आणि अबगर काका आले ना, त्यांना पण खरब्या लागल्या मस्त. बघूया आपण किती लागल्या, दाखवा. चाली काढल्या हो. चरबट लागलाय काय?
एक सरबत लागला.
आणि एक चरबट बघताय मित्रांनो, हा बघा जिवंत ताजा ताजा. आणि किती खरबे आहेत?
6-7 खरबे आहेत.
6-7 खरबे आहेत. आणि इकडे बघताय खरब्या, हे बघा. काढा अजून काढा. आणि माया आहे ना मगातपासून इथं गलवत होता, आपण आहे ना तिकडे गलवत होतो. तर आता मायाला बघू किती कॅच झालेले आहेत.
दोन केंडे, दोन चिंबोऱ्या लागल्या गालाला.
हा कडक लागले. आणि चिंबोरे वरती करायच मस्त आहे. आणि एक केंड आणि खरबा बघताय आणि इकडं केंड बघताय बघा, हा एक केंड. अरे रे लागलेला काहीतरी माया, जोरदार होता हिसका. आपल्याला डोकूल लावायला लागल वाटतं माया. मला असा डाऊट येत आहे, हे डोकलावर काहीतरी काढेल मी.
हा हा कडक. आणि मस्त ठुसके आलेले आहे, बघू लागतंय काय. अरे अरे माया काय या,
मग हाय हो तिथं चिंबू इंबूर आहे कोणतरी.
अरे चिंबोर हा तोडला गल माया. आपण बघताय बघा आपला गल आहे ना तोडलाय, तांब आहे माया ही.
दिदूला बोलू काय का?
आणि मित्रांनो बघताय जितारा नाही माया ह्या,
जितारा लागलेला आहे रे. हेकरू हेकरू
अरे हे करू नाही, ह्यानीच नाही ना माया आपला खाला.
पोपोले ना पोपोले ना.
आणि मित्रांनो बघताय बघा ह्यानीच आपला गल खालं, गल ह्यानीच खाला असतील माया, 100% ह्यानीच गल खाला असतील.
100%.
हा बघा किती मोठा आहे आणि याचा दात बघताय. हे बघा आपलं गल ह्यानी चावलं टार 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 टार. चांगला गल होता, तोडून टाकला. ठुसकी मस्त आहे, कार चांगलं टाप. आणि आपला गल आहे ना मित्रांनो एक तुटलाय आणि एक गलाव माया गलावतोय. तर आता एकच गलाव गलाव एक गल हे जे गल तोंडान पण माया काय दिसत नाही गलबिल. चला आणि आपला खरब बघताय समोरचा. चला आपण खरब बघू काय आपल्याला चिंबोरी बरं दिसतात त्या बघूया खरपावर. ही बघ चिंबोरी, पहिलीच चिंबोरी आपल्याला भेटली. हा एक नंबर.
मग
अरे मुरी आहे ही, काय बोलतात ते, घुशी घुशी माया
अरे होते ना तिथे.
झाली दिस. आहा इकडे एक बघताय घुशी, हे बघा हिला ट्राय करू पकडायची. हा चावे बिवे झाली, आधीच आंगडं वाजतंय. आपण काय पकड कशी पलेल बघा आता. ओ वाव, चावली ना तर फोडेल डायरेक्ट. हो हा अबगर काकाला लागले, मायला लागले, मस्त साईजच्या नाही.
मग डोल्यातनच काढलाय ते.
काढा काढा आणखी काढा. मस्त लाईव्ह फिश म्हणजे लाईव्ह कॅच. बघा चांगली साईज आहे. सोडो किती आहे लागली कडक देखा. आणि मस्त एक खरबी लागली मायाला, हे बघा. आणि आपल्याला पण लागले कडक.
इकडे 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 परल परल मोठी आहे तुझी.
ही बघा कडक लागले आत्ता जस्ट, एक नंबर. तर आपला चारा आणि मस्त असा समोरचा व्ह्यू.
ती पाडलीस ना, ती पाडलीस ना, ती मस्त मोठी.
आणि आपला ही तीच लागली माहिती, तीच आहे. दोन लागलेल्या हो, एक लागली.
दोन लागलेले रॉक पडली.
दाखव दाखव दाखव.
बघू, <coughs> मस्त साईज आहे भाई. दोन गल लावलंस?
दोन गल्ल दोन लावले. अरे इथे पडली एक.
एक नंबर. हो काय खतरनाक लागलेलं नाही. आणि या भाईने ना दोन गल लावले ना एकदाच गला. कडक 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 नाही जायची, लागली त्याची गल मस्त. आणि परत एकदा लागले आपल्याला खरबी मोठी, मस्त साईज लागली.
काढशील.
नवदा म्हणजे खरब्याच खरब्या. माया काढो मजबूत. आणि मित्रांनो आपण आहे ना दोन दोन गालाने गलवतो. माया गेला जरा कामासाठी बाहेर आणि माया गेला, आपण बघू दोन दोन गालाने आपण काढू काही नाही. पहिली ठुसकी आणि आपल्याला लागले खरबी, बघताय बघा मित्रांनो, मस्त. तो गल काढून ठेवूया आपण. आणि मित्रांनो आपला चारा आहे ना, आपल्याला लय रिझल्ट देतो हा. हा बघा, हा चारा आहे ना कसला आहे तर तुम्ही सांगा, ओळखा. दोन्ही साईडला ठुसके आहेत आणि कुठल्या वाराच्या. आणि खरबी मित्रांनो परत एकदा लागले आपल्याला, बघा जबरदस्त. याला पण काढून घेऊ. एक नंबर खरब्या लागतात मित्रांनो. आणि मित्रांनो परत एक खरबी लागली आपल्याला, हे बघा जबरदस्त साईज. खरबा लवकर डेड होईल. मेन म्हणजे आपला चारा त्याच्या घशातून काढायचा मला, बघा हा गेला नाही पाहिजे. आणि त्याचं पोट पण फाडलेलं आहे मी, सॉरी खरब्या. आणि तो पण चारा म्हणून लावू आपण बेट. ओके, आपल्या गळ्याला का नाही लागत? वैस झाला की काय हा चारा आपल्या गळ्याला लागत नाही बघा, आता ठुसकी पण नाही आहे, वैस झाला चारा तो. आणि खरबा मित्रांनो परत एकदा, हा बघा खरबा लागला परत एकदा कडक. आणि इकडे पण लागला वाटतं चिंबोरा मित्रांनो, इकडे चिंबोरा लागला बघा. घुशी बोलतो आम्ही ह्याला, जास्त करून चिंबोरा नाही बोलत. चल खरबा आई गेला. <laughs> आणि खरबी लागलेली आहे माईच्या गळाला कडक. आणि बघताय बघा मित्रांनो लागले खरबी परत एक, मस्त साईज आहे. काढलीस? आणि मामाने पण तिकडे खरबी काढली. सरबाट मामा गल्ब कसा लागलाय त्याची? हा बघ गल बघा कसा लागलाय त्याचा, बारीक आहे हे साला, लई त्रास देताना लागायला लागला. मामासनी खरबी काढली परत. तर मी पकडतोय, कडक आहे. मामा चिमोर पण लागलाय तुला? मामासनी जामच काढले माझ्या खरब्या. देख
घ्यायला पाहिजे होतं इथं टाकायला.
मामासनी पण खरब्या किती कारल्या, दोन तीन चिंबोर लागले ना मामा गालाव ना. चल. आणि मायाला लागले तांब इकडं. इकडं बघताय बघा, जाम मोठी तांब. किती मोठी माया? पाव किलो कमी आहे.
पाव किलो कमी आहे.
एक नंबर, एक नंबर.
तांब लागले.
तांब लागली मामा. आणि तांब बघताय एक नंबरची. काटा लागेल रे.
बाबरी आहे बघ, बाबरी.
आणि तांब बघता एकदम भारी साईजची माया. आणि मायाला मस्त चरबाट लागलाय. माया मस्त चरबाटा काढताय तिकडं. नाही नाही, काढ इकडे बाईट आहे, इथं मस्त काढते बघतोय. आ वडा लागला. आणि मित्रांनो, वडा आपल्याला लागलाय बघा कडक. माया वडा बघ. <laughs> आणि एक लागलाय परत एक चरबाट, परत एक चरबाट लागला आपल्याला. याला पण काढून घेऊ. आणि बघताय खरबी एकदम जबरदस्त. काय लागला?
ही बघ तांब.
हा, मायाला तांब लागली कडक. थांब, डबा आलो घेऊन माया. गुडो गलब तुझा, नाही तर टुपर माझे. इथना पाणी बघ किती यायला. हे डब्यात नको ठेवायला की नंतर ठेव. अरे फंटूस. आणि मायाला मगाशी तांब लागलेली ना, ते आपण ठेवू डब्यात. आपण जाऊ आता त्या कॉर्नरला गलवायला. इकडं गुड्डू गलवतोय, तिकडं रोहित गलवतोय आणि इकडं माया आहे. चला तर आपल्या आत्तापर्यंतची फिशिंग बघितली, म्हणजे खरब्या कारल्या आपण गलवून आणि त्या किती कारल्याने तुम्हाला दाखवत आहे. या इकडे बघताय खरब्या, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 15 खरब्या, दोन तांबी आणि चरबाट आणि दोन काही माया हे वड दोन.
वड.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8 चरबाटा, दोन वड आणि मस्त. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत.
दर्यावर.